मी प्रणाली विठ्ठल चिकटे, मूळची पुनवट, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ येथील आहे आणि सध्या मी सायकलने एकटीच महाराष्ट्र भ्रमंतीला निघालेली आहे. गेले 7 महिने होत आहेत माझ्या प्रवासाला. जवळपास ८९०० किलोमीटरचा असा माझा प्रवास झालेला आहे. प्रवास थेट माझ्या गावून पुनवटवरून चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा असा विदर्भ करत खानदेशमधील जळगाव, नंदुरबार, धुळे असं करत मी इकडे कोकणामध्ये पालघर, ठाणे करून raigad, ratnagiri आणि आज sindhudurg जिल्ह्यामधील कणकवली या शहरामध्ये पोचली आहे. तापमानवाढ, वातावरण बदल, ऋतू बदल, सध्या त्याचा जो काही डायरेक्ट इम्पॅक्ट जो शेतीवर होतो आहे आणि आपल्या सर्वांच्या आरोग्यावर होतो आहे, या बाबी लक्षात घेता मला असं वाटलं की बाहेर जाऊन जरा या गोष्टींचा अभ्यास करावा. तर मी अतिशय सर्वसाधारण कुटुंबातील आहे. माझे आईवडील गावाकडे शेती करताय आणि मी माझा हा प्रवास अगदी जाणीवेतून सुरू केलेला आहे.